चला, क्रांतिकारी जय भीम सर्वांना, मानाचा, सन्मानाचा व आदराचा. तरी कशा आहात सर्व यूट्यूबमधील चॅनलवाले सर्वजण, माझे बहीण, भाऊ व दादा, ताई यांना मी आज एक प्रश्न सांगत आहे, तरी तुम्ही उत्तर द्यायचं आहे त्यांचं. तरी मी दाखवतो, काही जणाला माहिती नाही आणि काही जणाला माहीत आहे. तरी हे बघा, हा जो दिसतो तुम्ही बघू शकता, हे जे आहे हे पट्टा आहे बघा, पट्टा. हे पट्टा कशाला म्हणतात ते सांगा तुम्ही. एक इथून ते पार त्याकडेपर्यंत दिसते का तुम्हाला? हे पट्ट्याचा लाईन आहे, पट्टा. कमेंट म्हणून सांगा, कमेंट करून सर्वांनी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही जणाला माहिती आहे आणि काही जणाला माहिती नाही. हरभऱ्याची भाजी म्हणजे काय म्हणतात ते पण कमेंट करून सांगा, कशाला म्हणतात. असंच काही प्रश्न असतात. आणि आता शेंगाची लागवड तुरीची चालू झालेली आहे, तरी तुम्ही शेंगा खायला येऊ शकता. आता तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता. हे बघा, ॲक्च्युली हे बघा, शेंगा तयार झालेल्या आहेत. आता तुम्ही शेंगासाठी खाण्यासाठी कधी येतात ते पण कमेंट करून सांगू शकता तुम्ही मित्रांनो. असं बरेच असे प्रश्न आहेत आपल्याकडे, पण थोडं स्टेप बाय स्टेपनंच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा लागेल. तरी मी तुम्हाला प्रश्न 3 टाकलेला आहे. एक ही पट्टा, पट्टा म्हणजे कशाचा पट्टा आहे हे ते सांगू शकता तुम्ही. दुसरी गोष्ट म्हणजे शेंगा खायला कधी येणार आहे ते पण कमेंट करून सांगा. तिसरी गोष्ट आहे की हरभरा म्हणजे काय आहे, काही जणांना माहिती आहे आणि काही जणांना माहिती नाही. तरी हरभऱ्याची भाजी हे कशाला म्हणत आहेत ते पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता मित्रांनो. तरी मी 3 प्रश्न टाकलेले आहेत, तुम्ही 3 प्रश्नाची उत्तरं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला मग आता आपण भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तरी सर्वांना बाय बाय, धन्यवाद.